सातारा विधानसभा मतदारसंघ हा सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. सातारा विधानसभेवर आजपर्यंत राजे घराण्याची सत्ता राहिलेली आहे. एकोणावीसशे ऐंशी ते दोन हजार चोवीस या मोठ्या कालखंडात विचार केला तर abhaysingh raje bhosle हे त्यानंतर त्यांचा मुलगा शिवेंद्रसिंग राजे भोसले या दोघांनीच मतदारसंघाची आमदारकी भूषवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या गेलेल्या या मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली भाजपने एंट्री मारली. राजे परिवार जिकडे तो पक्ष निवडून येणार ही गोष्ट सातारा विधानसभेच्या निमित्ताने तरी खरी ठरल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकोणावीस ला प्रथमच राष्ट्रवादीचे घड्याळ सोडून भाजपचं कमळ हातात घेतलं, तेव्हा मोठी लाट ही भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक होती. तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा विजयही झाला. मात्र त्यांच्या पाठोपाठ भाजपमध्ये आलेले udayanraje bhosle यांना दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा पोटनिवडणुकीत पराभवाचा झटका बसला. एकूण मताधिक्य पाहिलं तर साताऱ्याची जनता कधीही दोन राजेंचा घात करत नाही हे चित्र मागील चाळीस ते पंचेचाळीस वर्ष अनुभवायला मिळालंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अभयनराजे यांचा विजय झाल्यामुळे आता शिवेंद्र राजेंनाही विधानसभेला यश मिळेल अशी सध्या मतदारसंघात चर्चा आहे. उदयनराजेंचा मदतीचा हात घेऊन shivendraraje bhosle यांनी आपली आमदारकी पक्की केली आहे. सध्या विधानसभेच्या दृष्टीने मतदारसंघात नेमक्या काय घडामोडी घडतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. सातारा विधानसभेचा इतिहास पाहिला तर आजवर या मतदारसंघात राजे गटाचेच वर्चस्व राहिले. सातारा विधानसभा मतदारसंघावर मागील कित्येक वर्ष abhaysingh raje bhosle आणि शिवेंद्रसिंग राजे भोसले यांचंच वर्चस्व असल्याचं पाहायला मिळालं. एकोणावीसशे अठ्याहत्तर ते अठ्ठ्याण्णव या कालावधीत abhaysingh raje bhosle यांनी मतदारसंघावर आपलं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. सुरुवातीच्या काळात जनता पक्षात असलेले abhaysingh raje bhosle नंतर मात्र काँग्रेसमध्ये गेले. राज्याचं सहकार मंत्रीपद भूषवलेल्या abhaysingh raje bhosle यांचा सातारा जिल्ह्यात चांगलाच दरारा होता. दरम्यान एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत abhaysingh raje खासदार झाल्यानंतर या जागेवर लागलेल्या पोटनिवडणुकीत udayanraje bhosle आणि शिवेंद्रसिंग राजे भोसले हे चुलत बंधू आमने सामने आले. त्यावेळी राज्यात युती सरकार असल्याने भाजपच्या तिकिटावर लढलेल्या udayanraje bhosle यांनी वयाने लहान असलेल्या शिवेंद्रसिंग राजे यांचा पराभव केला. अभयनराजे भोसले यांना हा पराभव चांगलाच जिव्हारी लागला. मात्र या पराभवाचा बदला दोन्ही पिता पुत्रांनी त्यानंतरच्या सलग दोन निवडणुकीत काढला. शिवेंद्रसिंग राजे दोन हजार चार पासून सलग चार वेळा आमदार झालेच. त्यापैकी तीनदा ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर तर एकदा भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. दोन हजार चार नंतर शिवेंद्रसिंग राजे आणि udayanraje bhosle कधीही आमदारकीच्या लढतीत आमने सामने आले नाहीत. दोन हजार नऊ पासून udayanraje bhosle हे साताऱ्याचे खासदारच असल्याने त्यांनी पुन्हा विधानसभेकडे लक्षच दिलं नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत या दोन गटात कायम राडा पाहायला मिळतो. निवडणुकीचा इतिहास पाहिला तर सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवेंद्र राजे आणि udayanraje यांच्यात कायम रस्त्यावरील लढाया होत असतात. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवेंद्र राजे यांच्या पत्नी वेदिका राजे यांचा पराभव उदयनराजेंच्या गटाकडून झाला होता.
त्यामुळे दोन्ही भावांमध्ये काही काळ राजकीय कटुता पाहायला मिळाली. आता या घटनेला पाच वर्षाहून अधिक काळ लोटलाय. पुलाखालून बरंच पाणीही वाहून गेलंय. लोकसभेच्या निमित्ताने udayanraje आणि shivendraraje एकत्र आल्याने udayanraje bhosale यांचा विजय सोपा झाल्याचं निकालाच्या आकडेवरून स्पष्ट दिसून येतंय. त्याच मदतीची परतफेड आता udayanraje bhosale यांना करावी लागेल. म्हणून यंदाची विधानसभा निवडणूक ही शिवेंद्रराजेंना सोपी जाईल असं सध्याची राजकीय परिस्थिती आहे. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शिवेंद्रराजेंच्या वडिलांनी म्हणजेच abhaysingh raje यांनी मतदारसंघात आपला चांगलाच पाया रोवलाय. सहकारी संस्थेच्या माध्यमातून तळागाळातील दीनदलित समाज, शेतकरी आपल्याशी जोडून घेतला. त्यांच्या सुखदुःखामध्ये स्वतः राजे सामील झाल्याने मतदारसंघामध्ये abhaysingh raje यांच्या घराण्याविषयी विशेष सहानुभूती सुद्धा पाहायला मिळते. दरम्यान अजिंक्य तारा सहकारी साखर कारखाना, जिल्हा मध्यवर्ती बँक, लोकल पतसंस्था आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद मधील हक्काच्या माणसांच्या जोरावर शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी मतदारसंघात आपलं तगडं नेटवर्क उभारलंय. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर जावळी कुडाळचा भाग सातारा मतदारसंघाला जोडला गेला. त्यामुळं त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या shashikant shinde यांनी जावळी सोडून कोरेगाव मधून निवडणूक लढवण्याचं ठरवलं. जावळी भागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेटवर्क उभं केल्याने शशिकांत शिंदेंनी ती सगळी ताकद शिवेंद्रसिंग राजेंच्या पाठीमागे उभी केली. त्यामुळं दोन हजार नऊच्या निवडणुकीत भाजपच्या narendra patil यांना तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जावळी भागातून भाजपतर्फे उमेदवारी घेणाऱ्या दीपक पवारांना शिवेंद्रसिंग राजे सहज पराभूत करू शकतील का? दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र वेगळं चित्र मतदारसंघात पाहायला मिळालं. ऐनवेळी पक्षात आलेल्या शिवेंद्रसिंग राजे भोसले यांना भाजपने तिकीट देऊन सातारा शहर आणि आसपासच्या भागात भाजप पक्ष तळागाळात पोहोचण्यासाठी काम करणाऱ्या deepak pawar यांना डावललं. पक्षासाठी पंधरा वर्ष काम करून सुद्धा निष्ठेचं फळ न मिळालेल्या deepak pawar यांनी तत्काळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांना मदत पुरवण्याचं काम शशिकांत शिंदेंनी केलं. त्या निवडणुकीपासून shashikant shinde आणि शिवेंद्रसिंग राजे भोसले यांच्यातही वाकडं आलं. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील शिवेंद्रसिंग राजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी शशिकांत शिंदेच्या विरोधात काम केल्याने शशिकांत शिंदेचा पराभव झाला, अशी मतदारसंघात सध्या चर्चा आहे. शिवेंद्रसिंग राजे यांनी शशिकांत शिंदेना दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा पाठोपाठ यंदाच्या लोकसभेत दोन्ही ठिकाणी पराभवासाठी प्रयत्न केल्याने यंदा shashikant shinde सुद्धा शिवेंद्र राजे यांच्या पराभवासाठी प्रयत्न निश्चित करतीलच. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत साताऱ्याचं नेमकं काय चित्र असू शकतं किंवा शिवेंद्रसिंग राजेंना राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून कोण उमेदवार लढत देईल अशी चर्चा होते. सध्या तरी पहिल्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे deepak pawar यांचं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही भाजपचे शिवेंद्रसिंग राजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे deepak pawar यांच्यात सलग तिसऱ्यांदा निवडणूक होईल अशी चर्चा आहे. अधूनमधून शशिकांत शिंदेंना साताऱ्यातून लढवा अशी मागणीही कार्यकर्ते करताना दिसतायत. deepak pawar हे जिल्हा परिषद सदस्य असून त्यांचाही मतदारसंघात चांगला संपर्क आहे. मागील दोन्ही निवडणुकीत त्यांनी एकदा पन्नास हजार व दुसऱ्यांदा चौऱ्याहत्तर हजार एवढी मतं मिळवली होती. sharad pawar आणि शशिकांत शिंदेंना मानणारा बराच जनसमुदाय त्यांच्या पाठीशी असला तरी तेवढंच शिवेंद्रसिंग राजे भोसले यांना हरवण्यासाठी पुरेसं नाही. लोकांमध्ये राहणे, लोकांची कामं करून देणे, सहकारी आणि शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून लोकांवर नियंत्रण ठेवणे या कामांमुळे शिवेंद्रसिंग राजे हे कुठल्याही निवडणुकीत एकूण मतदानपैकी पन्नास टक्केपेक्षा अधिकची मतं हमखास घेतात हे पाहायला मिळालेलं आहे. त्यांचे सर्व पक्षीय मित्र संबंध चांगले असल्याने त्याचा फायदाही त्यांना निवडणुकीत होतो. साताऱ्यातील एका नामांकित वर्तमानपत्राचे संपादक म्हणतात त्यानुसार शिवेंद्रसिंग राजे अजून वीस ते पंचवीस वर्ष सहज निवडून येऊ शकतात, कारण त्यांना तेवढा तगडा विरोधक मतदारसंघातच नाही. मागील वीस वर्षात deepak pawar, rajendra chorage, narendra patil, dagdu sapkal या नेत्यांनी शिवेंद्रसिंग राजे यांना शह देण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. शिवेंद्रसिंग राजे यांची विधानसभा क्षेत्रातील ताकद पाहून त्यांच्या विरोधात एखादा उमेदवार उभा करून त्याला ताकद देण्याचा विचारही आता udayanraje सुद्धा करत नाहीयेत. शिवेंद्रसिंग राजे भोसले यांच्या पाठीमागे असलेलं राजगादीचं वलय, सहकार आणि शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी जोडलेले लोक हेच त्यांच्यासाठी प्लस पॉइंट राहतील. येत्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा उमेदवार शिवेंद्रसिंग राजे भोसले यांना किती तगडी फाईट देतो एवढंच आता पाहावं लागणार आहे. deepak pawar आणि shashikant shinde या जोडगोळीने प्रभावी काम केलं तर अगदी काटेकी टक्कर या मतदारसंघात पाहायला मिळू शकते. मात्र अंतिम ह विजय शिवेंद्रसिंग राजेंनाच होईल अशी साधारण शक्यता आहे. याला कारण आहे राजघराण्याचे वलय व सहकार चळवळीतले शिवेंद्र राजेचं काम. यामुळे यंदाही विधानसभेला एकूण चित्र पाहिलं तर शिवेंद्र राजेंच्या बाजूने इथली राजकीय परिस्थिती असल्याचं दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.